नमस्कार मित्रांनो, मी संतोष, Marathi garden tips YouTube चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज आहे मला सुट्टी आणि एक बागकाम प्रेमी म्हटलं की सुट्टीचा हा पुरेपूर फायदा घेतलाच पाहिजे. आणि हे बघा मित्रांनो, ही माझी काही बाल्कनी आहे आणि बाल्कनीमध्ये ही जी माझी काही रोपं आहेत, ह्या रोपांना मी व्यवस्थित मेंटेन करण्यासाठी महिन्यातून किमान 3 ते 4 वेळा जी काही कामं करतो, त्या पद्धतीने यांची ट्रीटमेंट करतो, तीच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि माझी तुम्ही बघू शकता बाल्कनीतली रोपं कशा पद्धतीने खूप सुंदर आणि फ्रेश दिसत आहे. तर यामागचं काय कारण आहे, हे अशा पद्धतीने मेंटेन राहण्यासाठी, अशा पद्धतीने हिरवीगार आणि फ्रेश राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे आणि मी काय करतो तेच या व्हिडिओमध्ये मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओतील माहिती आवडल्यास तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात करूया. हे बघा, तर मित्रांनो, आपण ही जी बाल्कनीमध्ये इंडोर जे प्लांट असतात, जे की सेमी शेडमध्ये चालतात, त्यासाठी आपण एकदा रिपोर्टिंग करताना तेवढं खत देतो बघा, सॉलिड जे खत आहे ते देतो, पण तेवढ्या खतावरती या रोपांचं भागत नाही आणि त्यासाठी वेळोवेळी याला आपल्याला खत देणं आणि ही रोपं अशी फ्रेश आणि सुंदर राहण्यासाठी त्याची वेगवेगळी जे खाऊ आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारची खते याला देणं गरजेचे असतं बघा. तर त्यासाठी आणि ही म्हणजे ही जो रोपं आहे ती सावलीत वाढणारी आहे, त्यामुळे याच्यावरती फुलं येत नसतात आणि ही फक्त पानं प्रोव्हाइड करणारी रोपं आहे. त्यामुळे याला नायट्रोजन रिच आणि याचं जे ग्रीनरी मेंटेन करण्यासाठी जे काही खत लागतात, मायक्रोन्युट्रिएंट्स असतात, ते याला आपल्याला प्रोव्हाइड करणं गरजेचं असतं. ते आपण कशा पद्धतीने द्यायचं आहे, तर आपण याला सॉलिड स्वरूपात तर देऊ शकत नाही, तर मग काय करायचं आहे, तर मी बघा हे आहे ॲप्सम सॉल्ट. हे बघा अशा पद्धतीने हे ॲप्सम सॉल्ट आहे आणि हे ॲप्सम सॉल्ट मी साधारणतः ही 20 लिटरची एक बकेट आहे, या बकेटच्या पाण्यामध्ये असं एक साधारणतः 3 ते 4 चमचे हे ॲप्सम सॉल्ट यामध्ये घेतलेलं आहे आणि हे पाणी मी किमान महिन्यातून 3 वेळा किंवा 4 वेळा असं या रोपांना देत असतो. त्यासोबतच आपण एक वेगळ्या प्रकारचं एक सीवीड फर्टिलायझरही असतं, तेही आपण या रोपांना पाण्यामध्ये मिसळून देऊ शकतो. बघा, हे बघा अशा पद्धतीने या रोपांना आपल्याला थोडं थोडं द्यायचं आहे आणि या रोपांना पाणी द्यायच्या अगोदर व्यवस्थित आपल्याला याची माती चेक करायची आहे. बघा, मी साधारणतः 3 ते 4 दिवसांनी या रोपांना पाणी देत असतो, कारण याची माती सुकायला वेळ लागतो. सावलीत असलेली रोपं आहेत त्यामुळे याची माती लवकर सुकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या रोपांना पाणी द्यायचं आहे.
आणि बाल्कनीमध्ये स्वतःचं एक वेगळ्या पद्धतीने गार्डन मेंटेन करायचं म्हणलं की ही कामं आपल्याला करावीच लागतात आणि त्यामुळे आपल्या या रोपांमुळे बाल्कनीची शोभाही वाढते. तर बघा, ही सगळी आपली सिंगोनियम आहेत, ज्याला की ॲरोहेड प्लांट असे म्हणतात. याची पानं तुम्ही पाहू शकताय. त्यामध्ये आपल्या दोन व्हरायटी आहेत, हा ग्रीनवाला आहे आणि हा पिंकवाला आहे. तसंच हा आपला Money plant आहे, गोल्डन pothos याला म्हणतात, त्यालाही आपण हे पाणी देणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने हा आपला मार्बल क्वीन आहे, मनी प्लांटचीच व्हरायटी आहे. आणि तुम्ही बघू शकता याची वाढ कशा पद्धतीने होत आहे. आणि जवळजवळ एक 2 वर्ष झालं ही रोपं याच कुंड्यांमध्ये आहेत. याला मी रिपोर्टही केलेलं नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं सॉलिड खतही देत नाही. फक्त आणि फक्त लिक्विड खतावरती आणि पाण्यावरती ही रोपं माझी चालत आहेत. बघा, खूप सुंदर रोपं आहेत आणि बाल्कनीसाठी शोभा वाढवणारी रोपं आहेत. बघा, हे बघा, ही Money plant आहे आपला, हा एन्जॉय pothos म्हणतात त्याला. त्याची पानं खूप छोटी छोटी असतात आणि हा मॉस्टिकवरती लावलेला Money plant आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने याची ग्रोथ होत आहे. आणि याला पाणी देते वेळेस ही मॉस्टिक जी आहे ती आपण जी बनवलेली आहे ती व्यवस्थित भिजणं खूप महत्त्वाचं आहे. त्या पद्धतीने आपल्याला यावरती पाणी द्यायचं आहे. हे आपलं सॉंग ऑफ इंडियाचं प्लांट आहे. याची कटिंगपासून आपण हे रोपं तयार केलेली आहेत. याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे मित्रांनो. पावसाळ्यामध्ये आपण याची कटिंग लावली होती, तुम्ही बघू शकताय ही 2 रोपं आहेत. याची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी देईलच, कशा पद्धतीने मी ही रोपं फ्रीमध्ये तयार केलेली आहेत ती. तर आपल्याला पाणी द्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते आपण थोडं.
तर आता बघा मित्रांनो, आपण या पाण्यामध्ये आपण एप्सम सॉल्ट मिसळलेला आहे आणि हे पाणी आपल्याला काय करायचं आहे, आता हे पाणी आपल्याला या रोपांवरती स्प्रेनी फवारायचं आहे, जेणेकरून जी या पानावरती जी धूळ बसलेली असेल ती निघून जाईल आणि रोपं फ्रेश होतील. आणि हे एप्सम सॉल्टमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट्स असतात आणि हे नायट्रोजन रिच फर्टिलायझर आहे, जे की पानं प्रोव्हाइड करण्यासाठी रोपांना फायदेशीर ठरतं. तसंच जे रोपांच्या पानांचा रंग आहे तोही खूप छान उठून येतो बघा. तर आपल्याला काय करायचं आहे, या पाण्याने ही सगळी रोपं धुवून घ्यायची आहेत म्हणा किंवा यावरती स्प्रे करायचा आहे. अशा पद्धतीने ही साधारणतः माझी 2 लिटरची बॉटल आहे.
अशा पद्धतीने ही पानं आहेत पूर्णपणे अशी स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि हे जे ॲप्सम सॉल्ट आहे आपल्याला ऑनलाईन मार्केटमध्ये उपलब्ध होईल. तसंच जे काही नर्सरी आहे जिथून आपण जी रोपं आणतो त्यांच्याकडेही अवेलेबल असतं आणि हे रोपांच्या वाढीसाठी खूप फायदेशीर आहे. तर मी दर संडेला म्हणा किंवा महिन्यातून 3 वेळा म्हणा या अशा पद्धतीने रोपांची केअर करतो. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की रोपं कशी सुंदर वाढत आहेत आणि माझ्या बाल्कनीची शोभा वाढत आहे. तर याच पद्धतीने जर केअर करत राहिलं तर ही इंडोर प्लांट जे आहेत आता येणाऱ्या उन्हाळ्याच्या काळातही अशीच वाढत राहतील, कारण ही इंडोर रोपं असल्यामुळे यांना कोरडं हवामान जे की उन्हाळ्यामध्ये असतं ते नको असतं बघा. याला थोडीशी ह्युमिडिटी मेंटेन करणं गरजेचं असतं. Money plant असो की तुमची वेगवेगळी जी पाणी प्रोव्हाइड करणारी रोपं असो त्यासाठी, तर ते आपण ह्या स्प्रेद्वारे मेंटेन करण्याचा प्रयत्न करायचा असतो. अशाच पद्धतीने मी सगळ्या रोपांना फवारणी करून घेणार आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने प्रत्येक संडेचा मग प्रत्येक रविवारचा माझा रुटीन असतो आणि मी ही झाडं माझी आहे पूर्णपणे पाण्याने स्वच्छ करून घेत असतो. त्यामुळे ही माझी बाल्कनीतील रोपं फ्रेश दिसत असतात बघा. तर व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.